शामरावनगरमध्ये नैसर्गिक नाल्याशिवाय पावसाच्या पाण्याचा निचरा अशक्य, प्रवक्ते संतोष पाटील यांचा सजग इशारा. नऊ फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेची स्थापना होऊन सव्वीस वर्षाचा काळ लोटला असला तरी शामरावनगरमधील नागरिक आजही पावसाचे पाणी घरात शिरण्याच्या समस्येला तोंड देत आहेत. यामागील मुख्य कारण म्हणजे त्या भागातील नाल्यांना नैसर्गिक ढाळ नसल्याने पावसाचे पाणी योग्यरित्या नदीकडे वाहून न जाता थेट नागरिकांच्या घरात घुसते, अशी माहिती प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी दिली. ते शनिवार शामरावनगर येथे नागरिकांच्या समस्या ऐकण्यासाठी आले असता त्यांनी स्वतः पाहणी केली आणि नागरिकांच्या व्यथा समजून घेतल्या. यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितले की पूर्वी नैसर्गिक नाले होते, जे पावसाचे पाणी आपोआप वाहून नेत होते. मात्र आज त्या नाल्यांचा मार्ग काही लोकांनी आपल्या सोयीनुसार बदलला आहे. कोणी त्यावर अतिक्रमण करून व्यवसाय सुरू केला आहे, तर कोणी नाल्याचा नैसर्गिक प्रवाह वळवला आहे. परिणामी पाणी अडत असून त्याचा फटका स्थानिकांना सहन करावा लागत आहे. संतोष पाटील म्हणाले, जसे अलमट्टी धरणाची उंची वाढल्यानंतर सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील बहुतांश भाग बॅकवॉटरमुळे जलमय झाला, तसेच प्रकार शामरावनगरमध्ये पाहायला मिळत आहे. येथे नैसर्गिक नाले बिघडवल्यामुळे पावसाचे पाणी घरोघरी पोहोचत आहे. या गंभीर प्रश्नावर उपाय म्हणून त्यांनी महापालिका प्रशासनाला उद्देशून सांगितले की कोणत्याही प्रकारचा दबाव न घेता आयुक्तांनी स्वतः पुढाकार घेत संपूर्ण यंत्रणा सक्रिय करून जुने नैसर्गिक नाले पूर्ववत करण्याचे काम हाती घ्यावे, अन्यथा पाण्याचा निचरा होणे अशक्यच आहे. यावेळी प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, महेंद्र शिंदे, कुतुबुद्दीन मुजावर, एम के कोळेकर, प्रथमेश शेटे, अब्बासभाई जमादार, मोहसिन शेख यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. सर्वांनी एकमुखाने महापालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला.
आपण जर कुपवाडला गेला तर कुपवाडला त्या लोकांचं एवढे मोलमजुरी करून राहणारे लोक आहे, परंतु या महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी असलेले घरपट्टी, पाणीपट्टी याचा बोजा या लोकांवरती पडतो. मग महानगरपालिका केली कशाला? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून आतापर्यंत सव्वीस वर्ष झाले या महानगरपालिकेचा हा शामरावनगर एरिया आहे. हा एरियामधला हा बंगला गेले दोन महिने झाले या ठिकाणी पाण्यात आहे. पूर आल्यानंतर पूर आल्यापासून त्या लोकांनी सोडून गेलेले आहेत. आम्हाला या ठिकाणी त्या लोकांना भेटायचं होतं, पण ते भेटले नाहीत, कारण त्यांची मुलाखत घेणं महत्वाचं आहे. महानगरपालिकेतला ह्या एरियामध्ये राहणाऱ्या लोकांना घरपट्टी भरतात, पाणीपट्टी भरतात, जो महानगरपालिकेचा कर आहे तो कर भरला जातो, परंतु त्यांना सुविधा दिल्या जात नाही. सुविधा म्हणजे काय, फक्त रस्ते चांगले किंवा गटर चांगले हे न करता ज्या भागातील गटर व्यवस्थित नाही ते पाणी सरळ स्लोप करून गेलं पाहिजे. आता या याच्यामध्ये काल तो दोन दिवस झाला पाऊस पडतोय, या पावसामुळे जे पाणी आहे ते रस्त्यावर येतं. का रस्त्यावर पाणी काय येतं की गटारीमधून वाहन जात नाही. गटारीमधून न गेल्यामुळे लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. आता सर्वसाधारण नवरात्रीचा महिना आहे, गेले चार पाच दिवस झालं या ठिकाणी देवीची पूजा करून लोक या ठिकाणी आरती करतात, परंतु या सकाळी सुद्धा या ठिकाणी अनेक लोक दौडसाठी या पाण्यातून जातात, परंतु हे सांगलीकरांसाठी भूषणवन नाही आहे. म्हणून आमची या ठिकाणी आज विनंती महानगरपालिकेच्या आयुक्तांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करण्यासाठी आम्ही आज आलेलो आहे की या शामरावनगरमध्ये गेले पंचवीस वर्ष झाले प्रत्येक पावसाळ्यात पाऊस पाणी येतं आणि प्रत्येक घरामध्ये पाणी जातं, परंतु या महापालिकेचे अनेक वेळा आयुक्त बदलून गेले. प्रशासन कायम कुठला ना कुठला हेतू टाळून या ठिकाणचा विकास करण्यासाठी टाळाटाळ करत आहे. तर आमची या माध्यमातून आज महापालिकेचे आयुक्त, प्रशासन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या लोकांना निवेदन आहे की या शामरावनगरमध्ये प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळेला या ठिकाणी घरामध्ये पाणी येतं. सध्याच्या काळामध्ये आम्हाला एवढं वाट वाईट वाटतं की नवरात्रीचं घटस्थापना घरात केली आणि त्या घटस्थापनेच्या ठिकाणी पाणी गेलेलं आणि ते देव सगळे पाण्यात पोहू लागलेले आहेत. एवढा वाईट विचार या आता सध्याच्या काळात येत आहे. ही कशामुळे येत आहे तर प्रशासनामुळे येत आहे. माझी एकच विनंती आहे की या महानगरपालिकेच्या आयुक्त प्रशासनानं या ठिकाणी येऊन ज्या ज्या ठिकाणी पाण्याचा पातळीचा पाणी साचून राहते किंवा ते निचरा होत नाही अशा ठिकाणी ते आपल्याला काम करावं लागेल. आणि भविष्य काळात जर असंच आम्हाला परिस्थिती दिसली तर आम्हाला महापालिकेवर किंवा अनेक ठिकाणी याचे तीव्र आंदोलन करून तिथला प्रश्न निकाली काढण्यासाठी आम्ही भविष्यात प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.